बासरीवाला, लेखक Sane Guruji. एका गावात एक श्रीमंत सावकार राहत होता. त्याचा जमीन जुमला गावोगाव पसरला होता. जिकडे पाहाल तिकडे त्याचीच शेती, जिकडे पाहाल तिकडे त्याचीच घरे. हजारो लोकांच्या घरादारांचे लिलाव त्याने केले होते. शेतकऱ्यांना तर तो काळ वाटे. शेतकऱ्यांची गाईगुरे, भांडीकुंडी सारे त्याने जप्त करून न्यावे. त्याच्या नावाने सारी आसपासची श्रमणारी दुनिया बोटे मोडीत असे. शेतकऱ्याने पाऊस पाण्यात, उन्हातानात, ढोपर ढोपर चिखलात श्रमून खपून धान्य निर्माण करावे, परंतु सावकाराची झडप यावी व सारे नाहीसे व्हावे. खंडोगणित धान्य निर्माण करणाऱ्या शेतकऱ्यास शेवटी उपास पडत. त्यांची मुले अर्धपोटी राहत. अशा या दुःखी कष्टी लोकांचे शिव्याशाप त्या सावकाराला मिळत. त्याला कोणी बरे म्हणत नसे. तो भेटला तर त्याला रामराम करीत, परंतु त्याची पाठ वळताच मरत का नाही हा छळवा द्या असे वैतागाने म्हणत. त्या सावकाराचे नाव धोंडोपंत. धोंड्यासारखे त्याचे मन घट्ट होते. दयामाया त्याला माहीत नव्हती. दुसऱ्याच्या डोळ्यातील पाणी पाहून धोंडोपंत हसे. अश्रूंची थट्टा करणे ह्याहून वाईट ते काय? परंतु धोंडोपंतास त्याची किंमत कळत नसे. एकच गोष्ट तो ओळखी, ती म्हणजे पैसा. धोंडोपंतांचा देव पैसा. पैसा हेच परब्रह्म. धोंडोपंताला एकच मुलगा होता. भांगेत तुळस तसा तो होता. मातीच्या पोटी कस्तुरी तसा तो होता. त्याचे नाव मनोहर. त्याला सारे मन्या अशी हाक मारीत. मन्या गोड मुलगा होता. दिसे चांगला, तसे त्याचे मनही चांगले होते. गरिबांचे अश्रू त्याला समजत. आपल्या घरी येऊन शेतकरी रडतात, बाबा कसे त्यांना बोलतात हे तो बघे. परंतु तो लहान होता. किती दिवस लहान राहणार? तो हळूहळू शरीराने व मनाने मोठा होत होता. आईबाबांचा एकुलता एक, त्याचे कौड कौतुक होत होते. त्याच्या अंगावर दागिने होते, सुंदर कपडे होते. मन्याला काय कमी? गावात मन्याला जिकडे तिकडे वडिलांची निंदा ऐकू येई. तो शाळेत गेला म्हणजे मुले म्हणत, गरिबांना रडवणाऱ्या धोंडोपंतांचा हा मुलगा. कधी दुकानात गेला तर गरिबांचा काळ धोंडोपंत त्यांचा हा मुलगा, असे शब्द त्याच्या कानावर येत. मन्याला वाईट वाटे. त्याला दागिने अंगावर घालवत ना, तलम वस्त्रे नेसवत ना. त्याला गरिबाचे दुःख, त्यांच्या मुलांचे आक्रोश त्यात ऐकू येत. मन्या गरिबीने राहू लागला. तो शाळेतही जात नासा झाला. एके दिवशी धोंडोपंत मन्याला म्हणाले, मन्या बाळ, जमा खर्चापुरतं तरी शिक. आपल्या मुनिमजी जवळ बसत जा, व्यवहार पाहत जा. या सर्व इस्टेटीचा मालक तुलाच व्हायचा आहे. हे सारं तुझंच आहे सोन्या. वडिलांचे शब्द ऐकून मन्या म्हणाला, बाबा मला काही नको. ही इस्टेट आपली थोडीच आहे.
वडील म्हणाले, आपली नाही तर कोणाची? माझ्या अक्कल हुशारीने मी ती मिळवली आहे. वडील पुढे म्हणाले, कर्ज घेताना नाही कधी रडत. कर्ज काढावं कशाला? लोकांना घ्यायला पाहिजे, द्यायला नको. मन्याची एक बालमैत्रीण होती. तिचे नाव लिली. ती शेजारीच राहत असे. लिलीचा बाप गरीब होता. धोंडोपंतांचा तो देणेकरी होता. मन्या व लिली एके ठिकाणी खेळत. लिली त्याला लटुपटीचे जेवायला वाढायची. दोघे झोपाळ्यावर बसत व मोठ्याने झोके घेत. दोघांची फार गट्टी होती. मन्याला लिलीशिवाय व लिलीला मन्याशिवाय करमत नसे. परंतु हल्ली मन्या लिलीकडे जात नसे. तो कोठेच जात नसे. नदीच्या तीरी जाऊन तिथल्या वटवृक्षाखाली तो बासरी वाजवीत बसे. मन्या फारच छान बासरी वाजवी. जणू गोकुळातील कृष्णच मुरली वाजवीत आहे असे वाटे. मन्याची बासरी ऐकून गाईगुरे तटस्थ राहत. पक्षी झाडावर गप्प बसत. नदीचे पाणी पांगुळे व वाहत नासे होई. वारा स्तब्ध होई. पाषाणारही पाझर फुटे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मन्या त्या झाडाखाली बसे. रानातील गुराखी त्याचे मित्र बनले. ते त्याला कांदा भाकर देत व नदी त्याला स्वच्छ पाणी देई. कधी कधी पक्षी चोचीतून फळे आणून त्याच्या पायाजवळ ठेवीत, तर कधी त्याच्यासमोर येऊन गायी दुधाच्या धारा सोडीत. मन्या गायीचा वत्स होई व ते दूध पिई. मन्या सृष्टीचा बालक झाला. प्रेमळ मन्यावर सारी सृष्टी प्रेम करीत होती. बरेच दिवसात लिलीला मन्या भेटला नाही. मन्याला भेटायला ती अधीर झाली होती. आई रोज तिला खाऊ देई, परंतु तो तिने न खाता सारा जमवून ठेवला होता. मन्या व मी दोघे मिळून खाऊ असे ती मनात म्हणे. मन्या आज येईल, उद्या येईल अशी ती वाट पाहत होती, परंतु मन्या आला नाही. मन्याच्या बापाने लिलीच्या बापाला ताकीद दिली होती की खबरदार, लिली मन्याकडे गेली तर त्या कार्ट्याला एकटा राहू दे, म्हणजे शेवटी कंटाळून तरी घरी येईल. लिलीचा बाप देणेकरी होता, म्हणजे गुलाम मिंधा होता. त्याने लिलीला तसे बजावले. तिच्या डोळ्यात पाणी आले. ऋणी बापाला ते दिसले नाहीत. दिसले तरी रुचले नाही, पटले नाही. एके दिवशी लिलीचा बाप बाहेरगावी गेला होता. आईला विचारून लिली मन्याकडे जावयास निघाली. तिने खाऊचा डबा बरोबर घेतला. नदी सागराकडे निघाली. कोकिळा वसंताकडे निघाली. मधमाशी फुलाकडे निघाली. मन्या पाठमोरा बसला होता. त्याच्या हातात बासरी होती. नदीच्या प्रवाहाकडे बघत तो बसला होता.
एकदम पाठीमागून जाऊन लिलीने त्याचे डोळे धरले. कोण आलं इथे छळायला? कोण धरतंय माझे डोळे? मन्या त्वेच्छेने म्हणाला व ते कोमल हात त्याने कुस्करले. लिली भ्याली व हिरणीसारखी ती पळून गेली. गोड मन्याची आज तिला भीती वाटली. मन्या पाठीमागे वळून पाहतो तो लिली परत जात आहे असे त्याला दिसले. लिले, लिले, त्याने हाका मारल्या, पण ती परतली नाही. मन्या खिन्न झाला. त्याला वाईट वाटले. त्याला वाटले की पळत जावे व लिलीला आणावे. तिला आपण बासरी वाजवून दाखवू, तिच्याजवळ गोष्टी बोलू. परंतु त्याला धैर्य झाले नाही. काही दिवस गेले. मन्याने हाका मारल्या तरी आपण गेलो नाही याचे लिलीला वाईट वाटले. तिचा राग गेला. प्रेम कधी का रागावते? तिने पुन्हा एक संधी साधली. मन्यासाठी तिने खाऊ घेतला. ती निघाली. मन्या अलीकडे पाठमोरा बसत नसे. गावाकडे तो तोंड करून बसे व नदीकडे पाठ करी. लिली आली तर ती दिसावी म्हणून तो असे करी. लिली येताच त्याला दिसली. तो आनंदला. प्रेम परत आले, मैत्री परत आली. तो म्हणाला, लिले, त्या दिवशी अगदी फणकाऱ्यात निघून गेलीस. मी किती तुला हाका मारल्या. लिली म्हणाली, तू माझ्यावर एकदम ओरडलास, मी घाबरले. मन्या म्हणाला, तू धरलं आहेस हे मला काय माहीत? लिली म्हणाली, लपंडावाच्या खेळात तुझे डोळे मी ह्याच हातांनी पूर्वी झाकीत असे, ते हात तू कसे ओळखले नाहीस? मन्या म्हणाला, परंतु अलीकडे कितीतरी दिवसात आपण खेळलो नाही. शिवाय मी त्यावेळेस दुःखी होतो, त्रासलेला होतो. तुझ्या प्रेमाला माझे दोन शब्दही सहन झाले नाही. एका शब्दाने मैत्री मोडते, परंतु असली दुबळी मैत्री काय करायची? किती आघात झाले तरी ती अभंग राहावी. ती काचेसारखी नसावी, हिऱ्यासारखी असावी. लिली म्हणाली, मन्या, आई रोज मला खाऊ देते, परंतु तो मी कधी खाल्ला नाही. हा बघ, सारा जमवून ठेवला आहे. ये, आपण खाऊ. दोघांनी खाऊ खाल्ला. लिली म्हणाली, मन्या, तू घरी का राहत नाहीस? वडिलांचं थोडं तरी ऐकावं. तुझ्या वडिलांनी तुझ्याकडे येण्याची मला बंदी केली आहे. म्हणतात कसे, एकट्याला कंटाळू दे, म्हणजे झक्कत घरी येईल. मन्या, ये ना रे घरी, आपण रोज खेळू, रोज बोलू. मन्या म्हणाला, माझ्या बाबांना सारं जग नावं ठेवतं. तुझ्या मन्यालाही साऱ्यांनी निंदावं असं का तुला वाटतं? मला माझ्या घरी राहवत नाही. तिथे पाप आहे, अन्याय आहे. मला गोरगरिबांच्या किंकाळ्या तिथं ऐकू येतात. तुझ्या मनाचा जीव तिथे होरपळू लागतो, गुदमरू लागतो. त्या हवेत मी जगू शकणार नाही. हा मन्या पक्षी रानातील मोकळ्या, प्रेमळ व सुंदर हवेतच नांदू शकेल, जगू शकेल. मन्याने नंतर बासरी वाजवली. लिली वेडीच झाली.
डोळे मिटून ती बसली होती. बासरी थांबली तरी तिची समाधी सुटली नाही. ती भानावर आली. ती सद्गदित होऊन मन्याला म्हणाली, मन्या दादा, मला शिकवशील का बासरी? मी चोरून येईन व शिकत जाईन. मन्या म्हणाला, ये, तुझ्यासाठी एक बासरी मी तयार करीन. लिली निघून गेली. मधून मधून ती बासरी वाजवण्याचा घरी अभ्यास करी. तिची आई रागवून म्हणे, काय ग सारखी कटकट? लिली म्हणे, कैरी आंबट असते, परंतु काही दिवस गेले की तीच रसाळ व गोड होते. आई, आज तुला कटकट होत आहे, परंतु मला चांगलं वाजवता येईल तेव्हा तूच म्हणशील, लिले वाजव ग जरा बासरी. मन्या दादा वाजवतो तेव्हा पाषाणही ओले होतात, नदी वाहण्याचं विसरून थांबते. एके दिवशी लिली मन्याकडे गेली होती. त्या दिवशी मन्याची बासरी घेऊन लिलीने वाजवली. मन्या ध्यानस्थ झाला. मन्यापेक्षाही लिली उत्कृष्ट वाजवू लागली. मन्या म्हणाला, तुझ्या कोमल हातांनी तू वाजवलीस, तुझं प्रेमळ हृदय तू ओतलंस, म्हणून माझ्यापेक्षा दिव्य संगीत तू निर्माण केलंस. स्त्रियांचं जीवन हळूवार, सोशिक, पवित्र व प्रेमळ असतं, म्हणूनच तुला असं वाजवता आलं. लिलीला एके दिवशी वाटलं, मन्यादादाची बासरी आपण मागावी. आपल्या बासरीपेक्षा त्याची बासरी सुरेल गोड आहे. मागता क्षणी मन्या देईल असे तिला वाटले. प्रेमासाठी प्राण देतात, मग टीचभर बासरी का मन्या देणार नाही? त्या दिवशी मन्या खिन्न होता. त्याची वृत्ती प्रसन्न नव्हती. तो त्रस्त होता. लिली आली तरी तो हसला नाही. मन्याची बासरी हातात घेऊन ती म्हणाली, मन्या दादा, ही मला देतोस? माझी बासरी तू घे व तुझी मी घेते. तू मला वाजव, मी तुला वाजवीन. बासरीच्या रूपाने तू माझ्याजवळ असशील, मी तुझ्याजवळ असेन. मन्या एकदम संतापला. त्याचे ते प्रेमळ डोळे अगदी लाल झाले. तो एकदम उसळून तिच्या हातातली बासरी खसकन ओढून म्हणाला, अगं लबाडे, अगं ढोंगे, माझी एक मैत्रीण म्हणजे ही बासरी, ती तू पळवणार होय? हे एकच माझं सुख तू चोरणार होय? याचसाठी इतके दिवस तू पोटात शिरत होतीस? माझ्या बाबांचं हे कारस्थान असेल. ज्या बासरीमुळे माझं जीवन कंटाळवाणं होत नाही ती बासरी लांबवावी असं तुमचं ठरलेलं दिसतंय. जा, निघ इथून, मला दर्शन नको. स्वार्थी व मत्सरी जगाचं मला दर्शनच नको. फुलावर निखारे पडावेत, हरणाच्या कोवळ्या अंगावर कठोर व तीक्ष्ण बाण पडावेत, कमळावर थंडगार बर्फाची वृष्टी व्हावी, तसे लिलीला झाले. तिला कल्पनाही नव्हती. ती मन्यावर प्रेम करी म्हणून तिने मागितले. प्रेमाला अशक्य काय आहे असे तिला वाटले. मोत्यासारखे अश्रू तिच्या डोळ्यातून गळगळले. वेलीप्रमाणे ती थरथरत निघून गेली. लिली मन्याकडे पुन्हा आली नाही.
लिली आता मोठी झाली होती. तिच्या लग्नाच्या वाटाघाटी होत होत्या. ती आता कधी बाहेर जात नसे. तिची आई तिला म्हणे, लिले, अलीकडे बासरी का वाजवीत नाहीस? तू गोड वाजवतेस. लिली म्हणे, माझी बासरी बिघडली. माझ्या बासरीतून गोड सूर या जन्मी येणार नाहीत. तिला कोण दुरुस्त करणार? दुरुस्त करणारा एकच आहे, परंतु तो कसा भेटणार? कधी भेटणार? लिलीचे लग्न जमले. दूरच्या गावचा तरुण मुलगा तिचा पती म्हणून निवडण्यात आला. लिलीचे लग्न झाले. रात्री लिलीची वरात होती. वधूवर घोड्याच्या गाडीत बसली होती. वाद्ये वाजत होती. गावाबाहेरच्या देवळात वधूवर जात होते. गावाबाहेर झाडाखाली मन्या बासरी वाजवीत बसला होता. तो आवाज ऐकून वाद्य वाजवणारे थांबले. मन्याची बासरी ऐकू येत होती. गोड बासरी. लिलीच्या डोळ्यांना पाणी आलं. ती डोळे चोळू लागली. पाठराखणीने विचारले, काय झालं ग? लिली म्हणाली, फूल डोळ्यात गेलं. लिली सासरी गेली. तो गाव सोडून, माहेर सोडून गेली. त्या दिवसापासून मन्याने बासरी वाजवली नाही. गुराखी त्याला विचारित, मन्या दादा, बासरी वाजव ना. मन्याचे रडवेले डोळे उत्तर देत. गुराखी खिन्न होऊन जात. मन्या हसेना, बोलेना. तो जिवंत असून मेल्यासारखाच झाला. लिलीची ती स्थिती होती. सासरचे सारे काम तिला करावे लागे. मोठ्या पहाटे ती उठे, पोतेरे घाली, चुली सारवी, अंगण झाडून सडा घाली, खटाळभर भांडी घाशी, पाणी भरी, धुण्याचे मोठ घेऊन तळ्यावर जाई. ती तळ्यावर जरा उशिराच जाई. त्यावेळेस तेथे कोणी नसे. ती तिथे बसून रडे. हृदयातले पाणी डोळ्यावाटे तळ्यात पडे. दुःखी लोकांच्या अश्रूंचे तर ते तळे बनले नसेल ना? धुणी धुवून ती घरी येई. मग गोळाभर घास खाई, पुन्हा भांडी घाशी, धुणी वाळत घाली. दुपारी दळण निवडणे वगैरे असे. आज भाजणी, उद्या मेथकूट, परवा पापड, तेरवा मिरच्या कुटणे, कधी मसाला कधी काही, हे असेच. लिलीचे फुलासारखे तोंड कोमजून गेले. ती नीट खाईना पिईना. नेहमी तिचे पोट भरलेले. त्या दिवसापासून आपण मन्याला भेटलो नाही याची तिला रुखरुख लागली होती. मन्याला कोण आहे? साऱ्या जगात त्याचा कोणी नाही. ती नदी त्याची आई, गाई गुरे पक्षी त्याचे भावंडे, गुराखी त्याचे मित्र. त्रासलेल्या मनाचे शब्द मी का मनावर घ्यावे? मी पुन्हा त्याच्याकडे का गेले नाही? सारे अभिमान खऱ्या प्रेमापुढे फिके पडतात. प्रेमाला अहमची बाधा कधी होत नाही. खरे प्रेम निरहंकारी असते. माझे प्रेम खरे नव्हते म्हणून मी मनात अडी धरली, असे मनात येऊन लिली रडे.
शेवटी लिली आजारी पडली. ती हंतरुणाला खिळली. सासू सासऱ्यांनी तिला माहेरी पाठवली. आजारपणात तिची सेवा कोण करणार? ती आता उपयोगी थोडीच पडणार होती. निरुपयोगी वस्तू माहेरी रवाना झाली. लिलीची दैना पाहून तिच्या आईच्या हृदयाचे पाणी झाले. लिलीची लक्षणे बरी दिसेना. एके दिवशी लिली म्हणाली, आई, मन्या दादाला बोलव ग, त्याला डोळे भरून पाहीन. त्याचा हात हातात घेऊन त्याच्यावर दोन टिपे गाळीन, जणू माझ्या अश्रूंचे अर्घ्य त्याच्या हातावर सोडीन. आई, बोलवशील का? नको मला हे दूध, नको हे पाणी. मला मन्याची तहान आहे ग, माझ्या मन्याची. परंतु मन्याला कोणी बोलवले नाही, कारण मन्याच्या बापाची निक्षून सांगी होती की मन्याशी संबंध ठेवू नका. लिलीच्या बापाला लिलीच्या प्राणापेक्षा, तिच्या शेवटच्या इच्छेपेक्षा सावकाराचे ऋण महत्त्वाचे वाटत होते. सावकाराची इच्छा महत्त्वाची वाटत होती. लिली मन्या मन्या करीत देवाघरी निघून गेली. लिली मेली. मन्याने गुराख्यांना विचारले, ते कोणाचे रे प्रेत येत आहे? ते म्हणाले, लिलीचे. मन्या चमकला, कसे तरी पाहू लागला. त्या झाडाखाली तो उभा राहिला. लिलीची चिता धाडधाड पेटत होती. मन्याचे हृदय ताडताड उडत होते, जणू फुटू पाहत होते. सारे लोक माघारी गेले. मग मन्या हातात आपली ती बासरी घेऊन तिथे गेला. त्या चितेजवळ तो बसला. रसरशीत निखारे तिथे होते. लिली व मन्या यांच्या मनोरथांचे जळून तसेच निखारे झाले होते. मन्या तिथेच बसला. तो मध्येच हात जोडी, मध्येच रडे, मध्येच उठून त्या चितेला प्रदक्षिणा घाली. मन्या पुन्हा गुराख्यांना तिथे दिसला नाही. मन्या कोठे गेला? मन्याचा पत्ता नाही. त्याची बासरी जी लिलीने मागितली होती ती लिलीच्या विझलेल्या चितेवर सापडली. परंतु ती बासरी वाजवणारा सापडला नाही. तो कोठे गेला? वाऱ्याला माहीत, वरच्या तारांना माहीत, त्या वाहणाऱ्या खोल नदीला माहीत. त्या नदीतीरी रात्र पडली की गोड बासरी ऐकू येते. दोन निरनिराळ्या तऱ्हेचे सूर ऐकू येतात. गुराख्यांनी ते संगीत ऐकले व गावात सांगितले. लिलीचा बाप व मन्याचा बाप दोघे एके दिवशी रात्री तिथे गेले. ते दिव्य संगीत त्यांच्या कानी पडत होते. त्यांची दगडासारखी हृदये मृदू नवनीताप्रमाणे होत होती. बासरीच्या एक एक सुराबरोबर त्यांचे हृदयाचे पाणी पाणी होत होते.
मन्या व लिली यांच्या जगण्याने जे झाले नाही ते त्यांच्या मरणाने झाले. मन्याचा बाप विरक्त झाला. सारी खतेपत्रे त्याने फाडून टाकली. त्याने सर्वांना देणे माफ केले. होता नव्हता तो पैसा गोरगरिबांच्या हितार्थ त्याने खर्च केला. तो झोपडीत राहू लागला. बंगले, मळे, गाड्या सारे विकून कोठे त्याने विहिरी बांधल्या, कोठे दवाखाने घातले, कोठे शाळा उघडली, कोठे खेड्यातील रस्ते दुरुस्त केले. मन्याचा बाप जणू खरे जीवन जगू लागला. मन्या मेला, परंतु पित्याचा पुनर्जन्म झाला. धोंडोपंताने नदीच्या तीरी एक सुंदर समाधी बांधली. ती मन्याची बासरी तिथे ठेवण्यात आली. मन्या व लिली एवढे दोनच शब्द त्या समाधीवर लिहिलेले आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या मुसाफिरांना गुराखी ती जुनी गोष्ट सांगतात. मग ते ऐकणारे मन्या व लिलीचे अश्रू देऊन श्राद्ध करतात.